वा डाव प्रतिडाव.
बबलू भाऊ कुलकर्णी फौजी यांनी व्यासपीठावर यायचे. बबलू भाऊ कुलकर्णी.
या ठिकाणी दोन कुस्त्या सुरू आहेत. वा वा वा, जबरदस्त जबरदस्त डावाचं प्रदर्शन. कापडण्याच्या पैलवानांनी कब्जा घेतलेला आहे. कुस्तीकडे लक्ष द्या. नाव काय पैलवान? विजयी झालेले मल्लाचे नाव. ती कुस्ती झाली नव्हती. पुढील कुस्ती पियुष पैलवान धुळे विरुद्ध मुकेश बाविस्कर अमळनेर. पुढील कुस्तीसाठी मल्लांनी तयार राहायचे. या ठिकाणी बगली डाक मारण्याच्या प्रयत्नात पण लाल लोंगट परिधान केलेला पैलवान डाव धुडकवतोय.
आलेल्या मान्यवरांना विनंती आहे की आपल्या भोजनाची व्यवस्था दत्त मंदिरावर करण्यात आलेली आहे, तरी कोणीही भोजनाचा आस्वाद घेतल्याशिवाय जायचं नाही अशी राजे शिवाजी मित्रमंडळातर्फे आपणास नम्र विनंती करतो.
टाळ्यांच्या कडकडा. वा वा, जबरदस्त.
राजे शिवाजी मित्र जैन व्यायामशाळेचा पट्टा,
तुझ्या बरोबरचा पैलवान नाही इथे. कोण आहे ते तुझ्या बरोबरचा पैलवान?
राजे शिवाजी मित्रमंडळाचा पट्टा पवन पाटील यांनी कुस्ती मारलेली आहे.
आता यानंतरची कुस्ती पियुष पैलवान धुळे विरुद्ध मुकेश बाविस्कर अमळनेर यानंतर तयार राहायचे. गोलू ठाकूर अमळनेर विरुद्ध आदित्य वाघ कापडणे ही कुस्ती सुरू झालेली आहे.
पवन पैलवान पवन पाटील पैलवान यास पिंटू शिंपी यांनी एकशे एक रुपये बक्षीस दिलेले आहे. प्रताप बाबा डॉक्टर चौथे साहेब यांनी दोनशे एक रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे पवन पैलवानाला. पवन पाटील या डॉक्टर हिम्मत के चोटे यांनी दोनशे एक रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद डॉक्टर साहेब. हा मनोहर सर, आपणास विनंती करण्यात येते की आपण दोन शब्द आमच्या राजे शिवाजी मित्र मंडळासाठी बोलावा.
जबरदस्त कुस्तीचे आणि
मनोहर महाजन सर, आपणास विनंती करण्यात येते की आपला दोन शब्दांचा मार्गदर्शन.
पियुष धुळे हे विजयी झालेले आहेत. पियुष पैलवान धुळे,
यश शिंपी, आपला करण शिंपी, करण शिंपी या आमचे मनोज पवार साहेब यांच्याकडनं दोनशे एक रुपयाचं बक्षीस जाहीर करण्यात आलेलं आहे. करण शिंपी, करण शिंपी याने स्टेजकडे यायचंय. करण शिंपी या दोनशे एक रुपयाचं बक्षीस मनोज मनोज पवार साहेब यांच्याकडनं.
पियुष पैलवान धुळे विरुद्ध मुकेश बाविस्कर अमळनेर ही कुस्ती सुरू झालेली आहे. पैलवान चेतन कोळी धुळे विरुद्ध अजय महाजन धरणगाव यांनीही तयार राहायचे पुढची कुस्तीसाठी.
हॅलो. पवन सुत हनुमान की जय. हिंद. व्यायामशाळा राजे शिवाजी मित्रमंडळ आयोजित अठरा वर्षाखालील या ठेक्याचा विराट ओपन दंगलसाठी उपस्थित असलेले सर्व कुस्ती शौकीन, खरं मातीचा छंद असलेले, लाल मातीचा छंद असलेले आपले कर्तव्यदक्ष माजी नगरसेवक प्रताप आबा आणि कुस्तीमध्ये खानदेशाचं नव्हे महाराष्ट्राचं नाव लौकिक करणारे त्यांचे सुपुत्र पवन पैलवान, आमचे जीवन भाऊ आणि संपूर्ण जय हिंद व्यायामशाळा मित्र परिवाराच्या वतीने आज अमळनेरमध्ये हे ओपन कुस्त्यांचं अठरा वर्षाखालील कुस्त्यांचं दंगल या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. खरं अठरा वर्षावरील मोठ्या पैलवानांच्याच कुस्त्या होत असतात आणि हे लहान जे पैलवान असतात की जे पुढे जाऊन आपलं कुस्तीमध्ये नाव करणार असतात हे मागे पडत असतात. याच गोष्टीचा विचार करून प्रताप आबांच्या संकल्पनेतून अठरा वर्षाखालील या कुस्तीचं दंगलचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संपूर्ण जळगाव जिल्ह्यातून विविध गावाहून कुस्तीचे सर्व मल्ल या ठिकाणी आलेले आहेत आणि उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी ते आपल्या परीने दाखवत आहेत. तसाच त्यांना उदंड असा प्रतिसाद अमळनेरचे सर्व कुस्ती शौकीन त्यांना देत आहेत. या रंगलेल्या कुस्ती स्पर्धेत उद्याचे ऑलिम्पिकचे स्पर्धक तयार होतील याबाबत कोणतीच शंका नाही. या उत्कृष्ट आयोजनाबद्दल जय हिंद व्यायामशाळा अमळनेर, प्रताप आबा शिंपी, पवन भाऊ शिंपी आणि सर्व मित्र परिवाराचे मी या ठिकाणी कौतुक करतो आणि पुढील स्पर्धकांना स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पुढील कुस्ती चेतन कोळी धुळे विरुद्ध अजय महाजन धरणगाव. या कुस्ती लावण्यासाठी बबलू बबलू भाऊ आणि पिंटू शिंपी यांनी जावं असं मी त्यांना विनंती करतो पुढील कुस्तीसाठी.
संजय महाजन, संजय भाऊ शिंदे, बबलू पाटील.
संजय भाऊ शिंदे यांच्याकडून विजेता पैलवानांना बक्षीस देण्यात येण्यात आहे. संजू भाऊ शिंदे, पवन पाटील कापडणे, मनोहर महाजन सर, संजू भाऊ शिंदे, शरद पाटील हे या ठिकाणी बक्षीस वितरण करत आहे. विजेत्यांना ट्रॉफी, मेडल आणि रोख बक्षीस या ठिकाणी देण्यात येत आहे.
या या ठिकाणी जे आयोजन केले ते उत्कृष्ट असं आयोजन प्रताप शिंपी, जीवन पवार, आमचे युवा पैलवान पवन शिंपी, सूरज शिंपी, तसेच शिवाजीनगर भागातील सर्व कार्यकर्ते आणि या ठिकाणी कुस्तीची आवड असलेले सर्व जे या ठिकाणी शौकीन आहेत कुस्तीचे, या ठिकाणी सगळे हजर झालेले आहेत. पूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी पैलवान, खरं म्हणजे अठरा वर्षाखालील पैलवान, लहान पैलवान आला लहानपणापासूनच या ठिकाणी कुस्तीची जिद्द निर्माण करणे हा या मागचा हेतू आहे. आणि या ठिकाणी लहानपणापासूनच व्यायामाची आवड निर्माण करणे आणि त्या ठिकाणी हे निर्माण करणे, आवड निर्माण करून त्या ठिकाणी शरीर संपत्ती.
यानंतर
आमचे ज्येष्ठ सर मनो मनोज भाऊ महाजन यांनी व्यासपीठावर बसावे मी त्यांना विनंती करतो.
चेतन कोळी धुळे विरुद्ध अजय महाजन धरणगाव, कृपया मल्ल या मल्लांनी तयार राहायचे पुढील कुस्तीसाठी.
संजू भाऊ मराठे यांनी व्यासपीठावर बसायचे.
अजय महाजन धरणगाव विरुद्ध चेतन कोळी धुळे.
या जे पैलवान आहेत आपले लहान पैलवान जे आतापासून तयारी करत आहेत त्यांना या ठिकाणी
पैलवान अजय महाजन धरणगाव यांनी तयार होऊन आखाड्यात यायचे.
व्यासपीठासमोर जे कोणी उभे असतील त्यांनी कृपया बाजूला व्हावे, जेणेकरून व्यासपीठावरील जे मान्यवर आहेत त्यांना कुस्ती बघायला भेटेल.
याच यानंतरची
साईडला व्हायचंय, व्यासपीठासमोर जे बी असतील त्यांनी साईडला उभं राहावे.
यानंतरची कुस्तीला बबलू भाऊ आणि पिंटू भाऊ शिंपी हे या कुस्ती लावतील. मी त्यांना विनंती करतो की पुढील कुस्तीसाठी त्यांनी आखाड्यात यायचे. बबलू भाऊ आणि पिंटू भाऊ शिंपी.
या सगळं मेहनत घेणाऱ्या पैलवानांना एकच या ठिकाणी सांगू इच्छितो, सपने वो नहीं होते, सपने वो नहीं होते जो हम नींद में देखते हैं, सपने वो नहीं होते हम जो नींद में देखते हैं, सपने वो है जो हमको नींद नहीं आने देती.
पोऱ्या नाही
म्हणजे जोपर्यंत आपण जिद्दीला पेटून विजयश्री निर्माण करत नाही तोपर्यंत आपल्याला झोप येणार नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी सर्व जे मल्ल आहेत
वा वा
त्या मल्लांनी या ठिकाणी
वा वा, जबरदस्त कुस्तीच्या प्रशंसक.
सुंदर सुंदर अतिशय सुंदर. आता पुढची कुस्ती या ठिकाणी
पुढची कुस्तीसाठी
या कुस्तीसाठी नाना पहलवान यांनी पाचशे एक रुपये दिलेले आहेत आणि आपले भुराभाऊ फौजी विजय सिरोंची यांनी एकशे एक रुपये दिलेले आहेत आणि प्रमोद भाऊ घोटकर यांनी या कुस्तीसाठी, या डावासाठी शंभर रुपये दिलेले आहेत.
पिंटू भाऊ शिंपी यांच्याकडून योगेशला शंभर रुपयाचे बक्षीस आलेलं आहे. टाळ्यांच्या कडकडा मुकेशला.
या ठिकाणी योगेंद्र पहलवान योगेंद्र पहलवान आपल्या अमळनेर शहरातील पहलवान यांनी दोनशे एक रुपये दिलेले आहेत.
चेतन कोळी धुळे.